राहुरी तालुक्यामधील गुहा गावात एका धार्मिक स्थळावरून दोन समाजामध्ये वाद सुरू असताना पहाटे गावकऱ्यांसह कानिफनाथ भक्तांनी वेदमंत्रांचा गजर आणि भजन करत कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसवत प्राणप्रतिष्ठा केली आहे. अचानकपणे मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे पोलीस प्रशासनाची मोठी धावपळ उडाली असून गावामध्ये मोठा पोलीस फौजफाटा दाखल झालाय. दरम्यान जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार शिवाजी कर्डिले आणि अमोल भनगडे यांनी या ठिकाणी भेट देऊन कानिफनाथ महाराजांची आरती केली.
पुरातन काळापासून या कानिफनाथाच्या मंदिरामध्ये मला असं वाटतं का पूजा अर्चा हिंदू लोक करत होते, परंतु काही काळ त्या ठिकाणी थोडासा हिंदू मुस्लिमाचा काय वाद झाला आणि हिंदू मुस्लिम माणसांनी बळजबरीने मला असं वाटतं त्यांची कबर तयार करण्याचा प्रयत्न केला, परंतु नाथ महाराजाला काही मला असं वाटतं ही गोष्ट काही मान्य नाही झाली, म्हणून अचानकपणे आज मला असं वाटतं कानिफनाथ महाराज इथं अवतरले आणि इथं अवतरल्यानंतर सगळ्या तालुकाभर, जिल्हाभर, महाराष्ट्रभर एक वाऱ्यासारखी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी बातमी पसरली. मला माझ्यापर्यंत ती बातमी आली म्हणून मी स्वतः तिथं आलो, कानिफनाथाचं दर्शन घेतलं, आरती घेतली आणि कानिफनाथाचे आशीर्वाद असे दिले का महाराष्ट्र आणि देश थोड्या दिवसातच हिंदूमय व्हावं एवढीच कानिफनाथा चरणी मी प्रार्थना करतो.
गुहा येथे गेल्या अनेक दिवसांपासून कानिफनाथ मंदिर की दर्गा असा दोन समाजामध्ये वाद सुरू आहे. या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी भजन सुरू असताना कानिफनाथ भक्तांवर मुस्लिमांनी हल्ला चढवला होता. धार्मिक कार्यक्रमाला विरोध झाल्यामुळे राहुरी तहसील कार्यालयावर हिंदू जन आक्रोश मोर्चा निघाला होता. या घटनेबाबत परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले असून हा वाद न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. दरम्यान पहाटे या ठिकाणी हिंदू बांधवांनी कानिफनाथ महाराजांची मूर्ती स्थापना केली. वेदमंत्रांचा गजर आणि भजन करत सकाळच्या वेळी कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसवण्यात आली आहे. दरम्यान ही माहिती मिळताच D Y S P doctor Basavarao Shipuje, police निरीक्षक संजय सोनवणे, प्रांताधिकारी किरण सावंत, नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा गुहा येथे दाखल झाला होता. त्यानंतर अहमदनगर येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक विशाल खैरे यांनी या ठिकाणी भेट देऊन कानिफनाथ भक्त आणि गावकऱ्यांशी चर्चा केली.
राहुरी तालुक्यातील गुहा गावामध्ये कानिफनाथ मंदिराच्या वादावरून गेल्या अनेक वर्षापासून दोन समाजामध्ये वाद सुरू आहे. हा वाद मोठ्या विकोपाला गेला होता. त्याच्या पार्श्वभूमीवर अनेक वेळा आंदोलन देखील झाले. मात्र याच कानिफनाथ मंदिरामध्ये रात्रीच्या वेळी या ठिकाणी कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसविण्यात आली असून या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि विविध धार्मिक पूजा देखील करण्यात आली आहे. कानिफनाथ मंदिराचा हा वाद गेल्या अनेक दिवसापासून दोन समाजामध्ये सुरू आहे. मंदिर की दर्गा असा हा वाद न्यायालयात देखील प्रलंबित आहेत. मात्र या ठिकाणी रात्री कानिफनाथ भक्तांच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मूर्ती बसविण्यात आली असून या मूर्तीची आता विविध धार्मिक पूजा करण्यात आली असून या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा देखील करण्यात आली. मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी भाविक देखील आता दर्शनाला येते. मात्र आता दोन समाजात तणाव होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस चोख बंदोबस्त ठेवलाय. मात्र आता गावकऱ्यांनी देखील शांतता राखावी असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.